शेती संबंधित नाविन्यपूर्ण प्रयोग व संशोधन बघण्याची संधी जैन इरिगेशनचे संस्थापक भवरलाल जैन यांच्या जन्मदिनानिमित्त उपलब्ध करून देण्यात आली आहे. 10 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 पर्यंत शेतकऱ्यांना जैन हिल्सवरील कृषी महोत्सवामध्ये हायटेक शेतीचा नवा मार्ग शोधता येईल. कृषी क्षेत्रातील जगात जे नव्याने तंत्रज्ञान विकसित झाले आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावे या उद्देशाने पिकांची प्रात्यक्षिके जैन हिल्सवरील कृषी संशोधन विकास प्रात्यक्षिक केंद्रावर उभी केली आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राज्यासह देशातील शेतकरी भेटी देत असून कृषी संशोधनाबद्दल माहिती जाणून घेत आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
आम्ही सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील भोसे गावातून एक 12 शेतकरी या ठिकाणी आलेलो आहोत. पहिल्यांदाच एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही अनुभवत आहोत. कारण या ठिकाणी जेव्हा आम्ही सकाळी 7च्या दरम्यान आलो त्यावेळेला संपूर्ण माळरान आणि या संपूर्ण माळरानावर फुललेली शेती, फुललेली झाडं, रस्त्याच्या कडेने असलेली झाडं, फुलझाडं आणि हे जे नवीन नवीन जे प्रयोग आहेत, खरं तर आम्ही कोकणात गेलो आहे का महाबळेश्वरला गेलो आहे अशाच प्रकारचा भास झालेला आहे. कारण जळगावमध्ये तापमानाचा विचार केला तर उन्हाळ्यामध्ये खूप मोठं तापमान असतं आणि अशा मोठ्या तापमानामध्ये असलेल्या jalgaon या शहरामध्ये jain irrigation सिस्टीमनं हा जो अद्भुत प्रयोग केलेला आहे, आपले भवरलाल जैन भाऊ की जे कैलासवासी आहेत त्यांच्या प्रयत्नानं आणि त्यांच्या मार्गदर्शनामधून हा जो प्रकल्प उभा राहिलेला आहे, तर मला असं वाटतं की आपल्या भारतामधला हा एक नवीन प्रयोग आणि जगाला आदर्श निर्माण करणारा प्रयोग आहे. आता खरं तर आम्ही शेतकरी आहोत, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादन घेतो आहोत व पारंपरिक पीक हे आमचं ऊसाचं आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये आम्ही ऊसाच्या क्षेत्रापासून आम्ही केळीच्या क्षेत्राकडे वळलेलो आहोत. आणि jain irrigation किंवा जैन सिस्टीमनं जे पाईप तयार केलेले आहेत, जे ड्रीप संच तयार केले आहेत विविध प्रकारचे, ते खरंच अतिउत्तम आहेत. इतर कंपन्यांच्या तुलनेनं जैननं जे प्रोडक्शन निर्माण केलेलं आहे ते न भूतो न भविष्यती अशा प्रकारच्या फायद्याचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला एवढंच म्हणावंसं वाटतं की जैन सिस्टीम ही जळगावसारख्या शहरामध्ये या ठिकाणी राबवून एक कल्पकता जगातील शेतकऱ्यांना, खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, जगातील शेतकऱ्यांना आदर्श घडवण्याच्या दृष्टिकोनातून एक उचललेलं महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तंत्रज्ञानाच्या बाबतीत विविध प्रकारचे आम्ही मशिनरी पाहिल्या, विविध प्रकारचे संच बघितले आणि तेही आम्हाला खूप भावलेले आहे. आणि शेतकऱ्यांना मी एकच सल्ला देतो की शेती थोडीच करा, परंतु आधुनिक तंत्रज्ञानानं शेती करा आणि नक्कीच कोणाचं तरी मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शन घेतल्याशिवाय आपण शेती चांगली करू शकत नाही. आपण माझी शेती पारंपरिक शेती माझ्या वडिलांनी शिकवलेलं हेच चांगलं आहे असं समजू नका, परंतु नवीन नवीन विकसित होणारं जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान आत्मसात करा आणि अशा पद्धतीनं नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करून, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून कुणाला तरी कमी वयाचा असेल एखादा मार्गदर्शक, परंतु त्याचं ज्ञान घेऊन आपण शेतीमध्ये जर प्रयोग राबवले तर खरंच जगाचा पोशिंदा हा जगाचा पोशिंदाच राहणार आहे, परंतु आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ होणार आहे. आणि आमच्या करमाळा तालुक्याचा आम्हाला अभिमान वाटतो, कारण आमचे सगळे शेतकरी, बरेचसे शेतकरी केळीच्या उत्पादनाकडे वळलेले आहेत. पारंपरिक ऊसाचं पीक सोडून किंवा इतर भुसार धान्याचं पीक सोडून ते आता केळीच्या उत्पादनाकडे वळलेले आहेत. कमी पाण्यामध्ये अशा प्रकारची चांगली पिकं येण्यासाठी jain irrigation सिस्टीमनं जे काही संच निर्माण केलेले आहे, जी टेक्नॉलॉजी निर्माण केलेली आहे ती निश्चितच फायद्याची आहे, दर्जेदार आहे, एवढं माझं प्रांजळ मत आहे.